त्यांच्या वैष्णवीच्या कुटुंबासोबत तिचे आई वडील असतील, इतर सगळे जे त्यांचे नातलग आहेत, यांच्यासोबत ह्या संपूर्ण घटनेची आम्ही एक त्या संदर्भातली एक माहिती त्यांच्याकडून घेतली, चर्चाही त्यांच्यासोबत केली आणि कुटुंब म्हणून त्यांच्या लेकीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय अपेक्षित आहे. खरं तर स्वतःची लेक त्यांनी गमावलेली आहे, त्याच्यामुळे तिची आपल्या पोटच्या गोळ्याची भरपाई तर कोणच करू शकत नाही. ज्या परिस्थितीला ते सामोरे गेलेत आणि जी विकृती त्यांनी अनुभवलेली आहे, नीच प्रवृत्ती आहे आणि ज्या अनुभवातून ते गेलेले आहेत ते ऐकून खरं तर संतापी झाला त्या आईवडिलांसाठी. म्हणजे कसं त्यांच्या मुलींनी, नातवानी, ते तर बाळ 9 महिन्याचंच आहे, ज्या परिस्थितीतून गेले हे म्हणजे फार वेदनादायी आहे. आम्ही त्या त्यांच्या लेकीला, त्या भगिनीला आमच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करता येईल, म्हणजे विभाग म्हणून असेल, सरकार म्हणून असेल, ते आम्ही पूर्णपणाने त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करणार.
2 दिवस झाले ही घटना घडून, 2 दिवस झाले घटना घडून. माध्यमांनी रिपोर्टिंग सुरू केल्यानंतर आज आता पॉलिटिकल टुरिझम सुरू झाले, सगळे नेते यायला लागले इकडे. 2 दिवसांपासून पोलिसांनी पिंपरी चिंचवडच्या ज्या पद्धतीचे अग्रेशन कारवाईमध्ये दाखवायला हवं होतं ते दाखवलं नाही. अजित पवार मुख्यमंत्री हे सीपींना फोन करतात आणि त्याच्यानंतर टीम्स रवाना होतात, 3-3 टीम्स त्यांच्या शोधासाठी गेले. 2 दिवसात जे आरोपी आहेत ते फरार झाले. 2 दिवस हे मूल पोलीस मिळवून देऊ शकले नाही, म्हणजे त्यांच्यासाठी इतकी मोठी टास्क होती का इथं कुठेतरी 10 किलोमीटरच्या पेरीफेरीत असलेलं बाळ घरी आणून देण्यासाठी. याच्यामध्ये पोलिसांच्या कामात इतका मोठा हलगर्जीपणा दिसतोय सगळं आहे. आता आज 2 दिवसानंतर हे प्रकरण राज्यभर गाजल्यानंतर, जनक्षोभ उसळल्यानंतर तुम्ही सुद्धा, म्हणजे तुम्ही आलात म्हणून असं नाही, पण मग राजकीय पुढारी इकडे सगळे यायला लागले. जेन्युइनली जे केसेस घडतात त्याच्या बाबतीमध्ये जी सेन्सिटिव्हिटी असायला हवी ती सेन्सिटायझेशन पोलिसांमध्ये दिसत नाहीये. एक तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा व्यवस्था म्हणून आणि महिला बाल विकास मंत्री म्हणून तुम्ही याच्यात काही करणार आहात का खरंच या अशा केसेसच्या बाबतीमध्ये सुद्धा, आणि याही केसेसमध्ये जे लॅप्सेस पोलिसांच्या कारवाई दिसतात त्याच्या संदर्भात?
एक तर याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत की जी त्यांच्या कुटुंबासोबत चर्चा करत असताना जे काही चर्चा झाली त्यानुसार मी काही त्याच्यामध्ये अधिकचंही करणार नाही, कारण त्या कुटुंबाला न्याय देणं हे सगळ्यांच्या दृष्टीने अधिकचं महत्त्वाचं आहे. राजकीयदृष्ट्या एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विभागाचं एक प्रतिनिधित्व म्हणून आम्ही येणं हे काही कुठल्या कुटुंबावर किंवा त्यांच्यावर काही आम्ही करत असणारे काही उपकार नाही आहे, एक जबाबदारी त्या निमित्ताने आहे. पण त्यांनी पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर जर पोलिसांकडनं कुठली हलगर्जी झालेली असेल तर निश्चितपणाने त्या बाबतीतलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांनी सुद्धा या संदर्भामध्ये जी काही योग्य ती कारवाई आहे बारकाईनं ते करतीलच. माझ्या माहितीनुसार आत्ता जी काही तर सुरुवातीला 3 टीम नेमले होते, आता 6 टीम त्याच्यामध्ये नेमण्यात आलेले. 3 जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे, 2 आणखीन फरार आहेत. तर त्यांना शोधण्याची जी मोहीम आहे त्याच्यासाठी त्यांनी त्या टीम ज्या 6 टीम्स आहेत या त्यांनी नेमलेल्या आहेत. या व्यतिरिक्त ज्या वेळेला 2 दिवसापूर्वी घटना झाली त्यावेळेला साधारणपणे पहिलं आत्महत्या म्हणून ती समोर आली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला PM करण्यात आलं, पोस्टमॉर्टम करण्यात आलं, त्यावेळेला त्याच्यामधनं काही बाबी लक्षात आल्या. त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यातले एक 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 बाबी ह्या उलगडत गेल्या. पण ते बाळ जे आहे 9 महिन्याचं ते पहिलं ह्या कुटुंबाकडे सुखरूप सुपूर्त करणं हे जास्ती त्याच्यामध्ये महत्त्वाचं होतं, कारण त्यांनी स्वतःची लेक गमावलेली आहे. आज न्यायालयाकडनं किंवा पोलिसांकडनं इतर ह्याच्याकडनं जी काही कारवाई आहे त्या आरोपींवर ती होईल, त्याबाबत काही दुमत नाही. पण पहिलं प्राधान्य हे होतं की त्या बाळाला सुखरूप त्यांच्या ह्याच्यातून आणणं. ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये वैष्णवीच्या कुटुंबाने त्यांच्या परीनं करण्याचा प्रयत्न केला स्वाभाविकरित्या, म्हणजे त्यांनी ती धडपड स्वतःची मुलगी गमावलेली असताना पण पहिलं त्यांनी तो विचार केला की बाळाला आपण आणलं पाहिजे. ते करत असताना त्यांना काही अडीअडचणी आल्या, त्याचाही मी फार, कारण त्यांचा कुटुंबाचा तो शेवटी वैयक्तिक आहे.
नाही, ताई, प्रश्न हा आहे की बाजूला पोलिसांनी इतके दिवस.
मी बोलते 2 दिवस आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये कुटुंबाने आपल्या पद्धतीनं प्रयत्न केला की ते बाळ त्यांच्याकडे सुखरूप यावं. शेवटी मुलगी त्यांनी गमावलेली होती, पण बाळ कुठेही त्याला दुखापत होऊ नये किंवा त्याला काही ह्या सगळ्या ह्याच्यात होऊ नये ही त्यांच्यामध्ये असणारी काळजी, पहिली काळजी होती. आज मला वाटतं बाळ त्यांच्याकडे आलेलं आहे सुखरूप. आम्ही तर पहिली त्याच्यामध्ये हे केलेली आहे की चांगल्या पेडियाट्रिशियनकडून लहान मुलांचे जे डॉक्टर असतात त्याच्याकडनं बाळाचं जे रुटीन चेकअप आहे ते त्या ठिकाणी त्यांनी करून व्यवस्थितरित्या घ्यावं, कारण ते आता त्यांच्याकडे आहे आणि ते पुढेही त्यांच्याकडे राहण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही बाबी आहेत त्या संदर्भामध्ये पण जी काही त्या कुटुंबासोबत चर्चा आहे लिगॅलिटीनुसार ती सुद्धा आम्ही त्या निमित्ताने त्यांच्यासोबत केलेली आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे जर पोलिसांकडून काही हलगर्जीपणा झालेला असेल किंवा काही त्याच्यामध्ये जर काही कुचराई झालेली असेल तर त्या संदर्भातली योग्य ती दक्षता ही निश्चितपणाने घेण्यात येईल. आणि याच्याही व्यतिरिक्त दुसरी गोष्ट की 2 दिवसापूर्वी ते खूप शॉकमध्ये होते, ते संपूर्ण कुटुंब. त्यावेळेला कदाचित काही बाबींचा त्यांना पोलिसांना किंवा काही माहिती देण्यामध्ये, कारण शेवटी शॉकमध्ये असणारी व्यक्ती त्यावेळेला जितकी माहिती त्यांना देता आली ती त्यांनी दिली. आणखीनही ही केस त्या नीच जी काही माणसं आहेत किंवा जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात आणखीन काही जर बाबी त्यांना नमूद करायच्या असतील, जरी त्यांनी 2 दिवसापूर्वी तक्रार नेमलेली असेल तर त्यासुद्धा पोलीस असेल, विभाग असेल किंवा इतर जी काही त्या संबंधात नेमलेली जी टीम आहे त्यांच्याकडे त्यांना निश्चितपणाने करता येणार आहेत. कारण शेवटी आणि या ह्याच्यामध्ये काही जे त्यांचे गेल्या काही महिन्यांचे जे काही आलेले अनुभव असतील ते कदाचित त्यांचे नमूद करायचे राहिलेले असतील, आणखीन काही ती तक्रार स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून राहिलेले असतील तर ते सुद्धा ज्या बाबी आहेत त्या कुटुंब निश्चितपणाने आणखीन त्याच्यामध्ये उलगडा करू शकतं. आत्ताच्या सध्याच्या घडीला आपलं प्राधान्य हे आहे की जे आरोपी 2 फरार आहेत ते त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचे जे टीम्स लावलेले आहेत त्यांनी त्यांचा शोध तातडीने घेणं, ते एकतर पहिलं जेलमध्ये गेले पाहिजेत एक. दुसरी त्याच्यामधली महत्त्वपूर्ण गोष्ट की ही केस ही स्ट्रॉंग झाली पाहिजे. मग ह्यासाठी आणखीन काही विटनेसेस या संदर्भातले असतील किंवा त्यांचे आधीचे जे काही त्यांचे इतर अनुभव आले ज्या काही बाबी आहेत त्या सगळ्या निश्चितपणाने शासनाच्या आणि पोलीस विभागाच्या वतीने केल्या जातात.
राज्य महिला आयोगाचा हलगर्जीपणा सुरुवातीपासून झाला असा एक आरोप केला जातोय. इथून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष वृषाली चाकणकर राहतात, त्या रस्त्याने त्या सतत जातात, मात्र अजूनही त्यांनी या कुटुंबियाची भेट घेतली नाही. या संपूर्ण घटनेची दखल घेण्यासाठी त्यांना 5 दिवस लागले, तर त्यांच्यावर एक असंवेदनशीलपणाचा आरोप केला जातोय.
यालाच एक प्रश्न आहे की हगवणेच्या मोठ्या सुनेने आरोप केला की मला मारहाण होती त्यावेळेस मी महिला आयोगाकडे तक्रार केली, त्याच वेळेस तक्रारीची दखल घेतली असेल तर वैष्णवीचा जीव वाचला असता.
जर त्यांच्या जी काय आपण म्हटलात त्या मोठ्या सुनेनी जर या संदर्भामध्ये आयोगाकडे तक्रार केली असेल आणि कुठल्या आयोगाच्या स्तरावरना जर त्याच्यावर दुर्लक्ष झालं असेल तर त्या संदर्भात सुद्धा योग्य ती कारवाई आहे ती निश्चितपणाने केली जाईल. कारण कदाचित जर त्यावेळेला 6 महिन्यापूर्वी दक्षता घेतली गेली असती तर एक जिनी तक्रार केलेली आहे तिलाही न्याय मिळाला असता आणि तसं पाहायला गेलं तर साधारणपणे तिचेही अनुभव जे काही आहेत ते त्या संदर्भातले म्हणजे मोठी जे आज ज्यांनी त्या संदर्भामध्ये माध्यमांसोबत किंवा पुढे येऊन ज्यांनी त्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे आणि या कुटुंबाला म्हणजे वैष्णवीला पण आलेले अनुभव साधारणपणे समान आहेत. एवढंच आहे की त्यांनी ती म्हटली तिच्या नवऱ्याची साथ असल्यामुळे ती तिथून बाहेर पडले आणि आज सुदैवाने ती सुखरूप आहे. पण तक्रार करून पण जर त्याच्यावर काही कारवाई झाली नसेल किंवा हलगर्जीपणा झालेला असेल तर निश्चितपणाने त्या संदर्भातली सुद्धा चौकशी ही केली जाईल, तातडीने केलेली जाईल आणि कुणी जो हलगर्जीपणा केलेला असेल तर त्याला सुद्धा त्यामध्ये
काही नीलम गोऱ्हेंनी एक वक्तव्य केलं की महिला आयोगाची पदं भरली नाही त्यामुळे ही घटना घडलेली. त्यांचा आयर सत्ताधारी पक्षाचे होत आहे.
नाही, शेवटी अशा पद्धतीची घटना घडते, निषेधार्थच आहे, दुर्दैवीच आहे, याबाबत काही दुमत असण्याचं काही कारण नाही आहे. आज सत्तेवर कोणी असलो, आज नीलमताई उपसभापती म्हणून आहेत, त्यांचेही काही विशिष्ट अधिकार असतात, आयोगाचे काही असतात, मंत्रालयीन स्तरावर असतात किंवा शासनाचे गृह विभागाचे किंवा इतर यांचे सुद्धा काही असतात. तर त्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की कुटुंब म्हणून आत्ता त्या कुटुंबाला न्याय मिळवून देणं हे अधिकाधिक जास्त गरजेचं आहे. आज मुख्यमंत्री राज्याचे असतील, त्यांनी या केसमध्ये म्हणजे ते मिनिट टू मिनिट अपडेट घेऊन आहेत, मध्ये अपडेट घेऊन आहेत आणि सगळे मिळून, आज नीलमताई असतील काय, मी असेल काय, आणखीन कुणी असेल काय, आम्ही सगळे हे वैयक्तिक अदिती मंत्री म्हणून, नीलमताई उपसभापती म्हणून, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून किंवा अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून नाही, तर आम्ही सगळे आमची एक नैतिक जबाबदारी आहे त्या कुटुंबाला न्याय देणं. ह्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये आम्हाला सगळ्यांना पावलं उचलणं हे गरजेचं आहे. आज त्या कुटुंबाला कोण चुकलंय, कुणी काय केलंय, आणि लेक गमावलेली आहे आणि तिला न्याय देणं आणि त्या बाळाला सुखरूप ठेवणं ह्या दोन गोष्टींचं त्यांचं प्राधान्य आहे. आणि आम्हाला सुद्धा त्या कुटुंबाला आणि त्या गमावलेली जी आमची भगिनी आहे तिला न्याय मिळवून देणं ही आमची
काही केंद्रीय गृह विभागाकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार 2017 ते 2021 मध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 938 हुंडाबळी गेलेले आहेत. या कायद्यामध्ये कठोर शिक्षेची तरतूद व्हावी यासाठी म्हणून पुढच्या काळामध्ये काय पावलं उचलली जातील आणि ही आकडेवारी खूप मोठी आहे. वैष्णवी एक उदाहरण म्हणता येईल, दुर्दैवी मृत्यू झाला, पण एकूणच किती गांभीर्याने सरकार या सगळ्या प्रकरणाकडे बघते आणि काय?
निश्चित ज्या वेळेला शक्ती कायदा तयार करण्यात आला त्यावेळेला त्यामध्ये विविध गोष्टींची किंवा या सगळ्या बाबींचा त्याच्यामध्ये समावेश केला गेला. पण केंद्राचे काही कायद्यामध्ये जे काही बदल, चांगले बदल जे करण्यात आलेले आहेत ते शक्ती कायदा आणि ते थोडे सिमिलर होते, त्याच्यामुळे आता रिवाईज एक शक्ती कायदा त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्याचा ते पाठपुरावा आणि ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर केंद्र शासनाकडनं मंजूर होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. पण साधारणपणे एक बाब आपण याच्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीच्या केसेस म्हणजे आता ही जी 6 महिन्यापूर्वी जी काही तक्रार आली असेल आणि त्याची जर नोंद नसेल घेतली गेली, पण अशा पद्धतीच्या तक्रार जर महिला आयोग असेल किंवा विभागांकडे किंवा गृह विभागाकडे प्राप्त झालेल्या असतील तर आज ही जी झालेली दुर्दैवी घटना आहे त्यानुसार त्या सगळ्या आलेल्या तक्रारींचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जो काही रिव्ह्यू आहे तो घेऊ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर आम्ही सादर करू आणि लवकरात लवकर अशा पद्धतीचे केसेस जे आहेत ते त्या ठिकाणी कोर्टासमोर त्याची लागून त्या आरोपींना शिक्षा होणं आणि ज्यांनी तक्रार केलेली आहे त्यांना न्याय मिळणं या दृष्टिकोनातून निश्चितपणाने पावलं उचलली.
एक महत्वाचा मुद्दा आहे ताई, एक छोटा प्रश्न आहे. हे सगळं फार पोलीस फार लक्ष द्यायला लागले किंवा मूळ संविधानामध्ये सगळ्या तरतुदी आहेत, सगळ्या गुन्ह्यांना शिक्षा आहेत, सगळे त्याच्याकडे न बघितल्यामुळं या गुन्ह्यांच्या बद्दलचा पोलिसांचा एकूण रोष जो आहे किंवा काम करायची जी पद्धत आहे ती अतिशय लिथार्जीपूर्ण आहे. इतक्या मोठ्या या केसमध्ये सुद्धा माध्यमं आल्यानंतर पोलीस जास्त आक्रमक झाले. हे सगळं घडून कुटुंब जेव्हा तक्रारीला दाखल करायला जातात तेव्हा वरिष्ठ अधिकारी सुद्धा, DCP दर्जाचे अधिकारी सुद्धा 498ची केस आहे, मी त्याच्यामध्ये बोलणं फार उचित नाही किंवा मी काय बोलायचं त्याच्यामध्ये असं म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्हाला मूळ असं आहे की पोलिसांना याच्या बाबतीत सेन्सिटाईज करणं जास्त गरजेचं आहे. त्या अनुषंगाने तुम्ही काही करणार आहात का? त्यांना दोन प्रश्न तुम्ही विचारणार आहात की बाबा 5 दिवस का लागले बाळ, 2 दिवस तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही, पोलिसांनी बाळ का आणून दिलं नाही, 2 दिवस 3 दिवस का लागले त्याला?
तर त्याला जोडून प्रश्न आहे की अज्ञात व्यक्तीने ते बाळ त्यांच्या हातात सुपूर्द केलं.
आता त्याच्यात प्रोसिजर फॉलो झालेली नाही, ते बाळ आणून कुणी दिलं, ते कुणाच्या ताब्यामध्ये होतं, आधी काय झाले, काहीच म्हणजे कुणी बोलणार नाही, काही रेकॉर्डवर घेणार नाही, फक्त राऊंड अप करायचं.
नाही, मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे मी या प्रश्नाचं उत्तर सुरुवातीला सुद्धा दिलं की 2-5 दिवसात जर पोलीस विभागाकडनं या संदर्भात काही हलगर्जीपणा झाला असेल तर निश्चितपणाने त्यांच्या जे काही ज्यांनी कोणी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर सुद्धा मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री आहेत यांनी त्या संदर्भामध्ये अतिशय बारकाईने लक्ष दिलेलं आहे. आणि जर कुठं त्यांना जी काही त्यांनी टीम्स नेमलेल्या आहेत किंवा जी काही ते माहिती घेतात याच्यात कुठंही जरासाही हलगर्जीपणाचाही त्यांना जर आढळलं तर ते निश्चितपणाने त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई घेतील. कुठलाही अधिकारी आणि त्याच्याकडनं जर या केसमध्ये कुचराई झालेली असेल तर ती सरकारकडनं सहन करून घेतली जाणार नाही.